कन्नड पंचायत समिती अंतर्गत रोजगार हमी योजनेतील वैयक्तिक कामांचे पैसे मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असताना प्रशासन डोळेझाक करत असल्याच्या निषेधार्थ भाजप छत्रपती संभाजीनगर जिल्हा उपाध्यक्ष सुभाष काळे यांच्या नेतृत्वात आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. मागील 3 वर्षाच्या कार्यकाळात पंचायत समिती कन्नड अंतर्गत मोठ्या प्रमाणावर वैयक्तिक सिंचन विहीर, गुरांचे गोठे, वृक्ष लागवड, शेततळे, घरकुल, पांदन रस्ते आदी प्रकारचे कामे मंजूर करण्यात आली. यात अनेक शेतकरी योजनांचा लाभ घेऊन आपले जीवनमान उंचावण्याच्या आशेपोटी या चक्रव्यूहात अडकले गेले. अनेकांनी दागिने गहाण, सावकारी कर्ज घेऊन वैयक्तिक लाभांची कामे केली. यातील काही कामांना प्रशासकीय मान्यता मिळाल्या, त्या आधारे त्यांनी योजनेच्या निकषाप्रमाणे कामे करून घेतली. सरकारी पैसे आज ना उद्या मिळतील या आशेवर जवळ पैसे नसताना त्यांनी बाहेरून सावकार नातेवाईकांकडून हात उसने पैसे आणून अशा प्रकारे कामं पूर्ण केली. प्रतीक्षेचा कालावधी 2-3 महिन्यांपर्यंत काही वाटला नाही, परंतु आता 1 ते 2 वर्ष उलटून गेले. शासनाचा निधी न आल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. आम्ही सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी असल्याने ग्रामीण भागात फिरत असताना अनेकजण विचारतात की आमचे पैसे केव्हा येईल, आमचे पैसे येतील का? आम्ही शासन स्तरावर माहिती घेतली, निश्चित वेळेचा अंदाज आला नाही. जी प्रशासकीय यंत्रणा ज्या प्रमाणात कामांच्या प्रशासकीय मान्यता वाटण्यासाठी जितकी तत्पर होती त्या तत्परतेने पुढील कारवाई न झाल्यामुळे या शेतकऱ्यांच्या अडचणी वाढत चालल्या आणि त्याचा परिणाम अनेकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. या अनुषंगाने 25 मे रोजी कन्नड पंचायत समिती येथे गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं, परंतु त्याची पंचायत समिती प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही असं आंदोलकांचं म्हणणं आहे. त्यामुळे सोमवारी आत्मक्लेश आंदोलनात प्रशासनाला धारेवर धरण्यात आलं. या आंदोलनात भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सुभाष काळे, उपसभापती सुनील निकम, कैलास जाधव, श्रीराम जंजाळ, विलास भोजने, राजेंद्र भोजने, रुमदेव चव्हाण, विष्णू राठोड, गणेश चव्हाण, गणेश पवार, संतोष बारगळ, तुकाराम मधाने यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajendra Nevge, MCN news, Kannad.
2 वर्षाच्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात विहिरीच्या गोठ्याच्या प्रमा निघाल्यात, परंतु त्याच्या एमब्या झाले नाहीत, वर्कआउट झाले नाहीत आणि ते ऑनलाईन न झाल्यामुळं शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत. ह्या शेतकरी आज ठगला गेलेला आहेत. त्याच्या शेतकऱ्याच्या हक्काच्या पैशासाठी आम्ही हे आज इथे आत्मक्लेश आंदोलन करतो आहोत. आणि BDO साहेबाला आम्ही सांगितलंय की तुम्ही जे मंजूर केल्यात त्याच्या 80% विहिरी, गोठे, वृक्ष लागवड, घरकुल, पांदन रस्ते हे आम्हाला लेखी द्या आणि लेखी दिल्यानंतर आम्ही आंदोलन स्थगित करू किंवा पुढे याचं काय शासनाकडे कसा पाठपुरावा करायचं ते करू. परंतु त्यांनी आज मधून निरोप आला की आम्ही तुम्हाला लेखी देऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही आज हे आंदोलन इथं सातत्याने पुढे चालवत आहोत.